नमस्कार मित्रांनो, Majhe Mat या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर फक्त एकदा सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब पूर्णपणे मोफत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की गेल्या काही दिवसापूर्वी छावा चित्रपट आला होता व त्या छावा चित्रपटाने अनेक रेकॉर्ड मोडला आहे. पण मित्रांनो, या चित्रपटासंदर्भात आपण काही आज मुद्दे मांडणार आहोत. तर या चित्रपटाच्या दिग्दर्शकाने म्हणजे लक्ष्मण उतेकर यांनी हा चित्रपट अतिशय सुंदर बनवला आहे. पण या चित्रपटामध्ये जो खरा इतिहास व काही अशा अशा गोष्टी आहेत तो स समाजापुढे येणे गरजेच्या होत्या, त्या मात्र या चित्रपटामध्ये त्यांनी दाखवलेले नाहीत व ते या चित्रपटाच्या माध्यमातून अदृश्य ठेवण्याचे काम या दिग्दर्शकाने केलेलं आहे. म्हणजे तुम्ही चित्रपट बनवताय, एखाद्या ऐतिहासिक विषयावरती तुम्ही जर चि चित्रपट बनवत असाल तर विशेष काळजी घेतली पाहिजे की समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये. व आता ही गोष्ट तशीच गोष्ट या समाजामध्ये पसरत आहे की एका विशेष जातीला वाचवण्यासाठी किंवा बहुजनामध्ये वाद वा वाढवण्यासाठी या चित्रपट बनवला आहे. पण यामध्ये जो खरा इतिहास आहे तो या चित्रपटामध्ये दाखवलेला नाही किंवा एक विशिष्ट जातीला बदनाम करण्यासाठी किंवा विशेष जातीचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा हा चित्रपट बनवला आहे असे लोक म्हणत आहेत. म्हणजे ज्या काळात शिवाजी महाराज व sambhajimaharaj यांना त्रास देत होते अशा मंत्रिमंडळातील काही लोक, सर्वच नाहीत पण काही लोक त्यांना स्वराज्याचा दगाबाज करत होते व शिवाजी महाराजांच्या जीवावर उठत होते. त्यांच्यावर वेळोवेळी विषप्रयोग किंवा जीवे मारण्याचा प्रयत्न होत होता. तोच प्रकार भविष्यात संभाजी महाराजांवरती सुद्धा करण्याचा कटकारस्थान या मंत्रिमंडळातील काही लोकांनी केलेला आहे. हा इतिहास विसरता कामा नये. व त्यामध्ये गणोजी शिर्के व शिर्के बंधू यांच्यावरती ठपका लावण्याचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर आलेलं आहे की त्या चित्रपटामध्ये त्यांच्यावरच संपूर्ण दोष दिल्यासारखे या या चित्रपटाची निर्मिती केली आहे व सोयराबाई व गणोजी शिर्के यांना प्रमुख विलन दाखवण्याचे काम या चित्रपटाच्या मार्फत झालेलं आहे. कुठेतरी अशा प्रकारचे चित्रपट न बनवता किंवा या भविष्यात त्या चित्रपटाच्या माध्यमातून वादविवाद होऊ नये अशा प्रकारचे चित्रपट या दिग्दर्शकांनी केले पाहिजेत. व संभाजी महाराजांच्यासुद्धा त्यांच्या अंगरक्षक जे रायप्पा महार व ज्योत्याजी त्यांच्या सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत कायम असायचे, त्यांचासुद्धा या चित्रपटामध्ये साधा उल्लेखसुद्धा केलेला नाही. म्हणजे हे सुद्धा या दिग्दर्शकाने या खरा इतिहास जो रायप्पा महार व ज्योत्याजी हे सुद्धा दोन्ही दोघेही महार समाजाचे होते, त्यांचा इतिहास मात्र त्यांनी दाखवलेला नाही. व या महार समाजामध्ये सुद्धा रोषाचे वातावरण होत आहे, कारण स्वराज्यामध्ये अठरा पगड जातीचे मावळे होते व त्या त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमामुळेच स्वराज्य टिकून राहिले. हे मात्र या चित्रपटाच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न या दिग्दर्शकाने केलेला नाही, त्यांचा निषेध आहे. व ज्याप्रमाणे औरंगजेबने संभाजी महाराजांचा क्रूर हत्या केली, त्या हत्येच्या मागे त्या काळातील त्यांचे सल्लागार म्हणून एक विशिष्ट जात होती, त्या विशिष्ट जातीनेच बदला घेतला असे काही लोकांचे म्हणणे आहे. काही थोर इतिहासकारसुद्धा आता बोलायला पुढे येत आहेत व त्यांच्यावरती सुद्धा आता धमकीचे फोन्स यायला सुरुवात झाली आहे की तुम्ही एका विशेष जातीला टार्गेट करून तुम्ही आमच्यावरती रोष देत आहे असे त्यांचे म्हणणे आहे. पण इतिहास हा इतिहासच असतो, तो कुठली जात किंवा धर्म न पाहता ज्याने जे काय चूक केले आहे त्याला चूक म्हटलेच पाहिजे. त्याप्रमाणे ते इतिहासकार मा मा आपली मांडणी करत आहेत, त्याला सर्व समाजाने प्रोत्साहन दिले पाहिजे किंवा त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. व अशा प्रकारचा खरा विलन बाजूला सोडून तुम्ही जर आपापसामध्ये ज्यांच्या त्यांच्या जातीमध्येच जर तुम्ही भांडण लावण्याचं काम करत असाल तर कुठेतरी समाज व्यवस्था ही बिघडण्याची लक्षणे आहेत. हे काम या दिग्दर्शकांनी न करता त्यांच्यामध्ये चित्रपटामध्ये दु दुरुस्ती करून खरा इतिहास किंवा अशा प्रकारचे जे आक्षेपार्ह सीन दाखवले आहेत ते काढून टाकण्याचं काम या दिग्दर्शकाने केले पाहिजेत. व संभाजी महाराजांचा खून केल्यानंतर त्यांचे अवयवांचे अनेक तुकडे त्या भीमा नदीच्या किनारी किंवा भीमा नदीमध्ये टाकण्यात आले. त्यावेळी औरंगजेबने असे फरमान काढले की जो कोणी त्यांच्या त्या अवयवांना हात लावेल त्यांचीसुद्धा अशीच अवस्था करण्यात येईल असे औरंगजेबने फरमान काढले होते. त्यावेळी एकही व्यक्ती त्यांच्या अवयवांना हात लावायला तयार होत नव्हता. त्यावेळी मात्र गोविंद गायकवाड या महारानेच या संभाजी महाराजांची तुकडे गोळा करून त्यांना शिवून त्यांची समाधी आपल्या जागेत, स्वतःच्या जागेत त्यांनी समाधी बांधली व त्यांचा अंत्यविधी करून घेतला. त्यावेळी नंतर ब ज्यावेळा औरंगजेबला ही गोष्ट कळाली त्यानंतर औरंगजेबने त्यांच्या घरातील साठ ते पासष्ट लोकांना ठार मारले. हा इतिहास आहे. हा इतिहास या दिग्दर्शकाने दाखवलेला नाही. हे कुठंतरी चुकीची गोष्ट आहे. तुम्ही जर इतिहासकार आहात किंवा इतिहासावरती चित्रपट बनवत आहात तर पूर्ण इतिहास या समाजापुढे मांडण्यात तुमची मांडण्याची तुमची जबाबदारी असावी. हे कुठंतरी असे न करता तुम्ही फक्त एका जातीला, विशिष्ट जातीला त्यांच्या त्यांच्यामध्ये भांडण लावून खरे विलन हे तुम्हीच आहात असं दाखवण्याचा प्रयत्न ज्या दिग दिग्दर्शकाने केला आहे तो चुकीचा आहे व त्याचा मी परत एकदा निषेध करतो.